khamgaon येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रतननगरीत भाविकांची प्रचंड गर्दी ही पाहायला मिळाली. तुकोबारायांच्या जयघोषाने संपूर्ण khamgaon नगरी दुमदुमून गेली होती. khamgaon येथे गेल्या अनेक वर्षांपासून संत तुकाराम महाराजांची जयंती साजरी केली जात असून मागील वर्षांपासून या सोहळ्याला विशेषतः विशाल स्वरूप प्राप्त झाले. आज सकाळी आठ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सभागृह khamgaon येथून संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासह भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. श्वेत अश्व, संत मंडळी, महिला व पुरुष टाळकरी, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांच्या वेशभूषेतील कलाकार आणि त्यानंतर हजारो भाविक अशा क्रमाने ही शोभायात्रा शहरातून मार्गस्थ झाली. या भव्य शोभायात्रेत राज्याचे कामगार मंत्री माननीय आकाशदादा फुंडकर तसेच khamgaonच्या नगराध्यक्षा अपर्णाताई फुंडकर यांनी विशेष उपस्थिती दर्शविली. त्यांनी संत तुकाराम महाराजांच्या भक्तीत सहभागी होत स्वतः पावली व फुगडी खेळून भाविकांसोबत आनंद साजरा केलाय. त्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शोभायात्रेत सहभागी पुरुष भाविकांनी पांढऱ्या रंगाचा शर्ट, पायजमा व टोपी परिधान केली होती, तर महिला भाविक पिवळ्या रंगाच्या साड्या नेसून सहभागी झाल्या होत्या. भक्तीबरोबरच शिस्तीचे दर्शन घडविणारा हा सोहळा भाविकांचे विशेष आकर्षण ठरलाय. मार्गामध्ये ठिकठिकाणी पावली, रिंगण सोहळा तसेच गायक वादकांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या अभंग चालींमुळे संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला होता. जयंतीनिमित्त khamgaon शहरातील विविध ठिकाणी शुभेच्छा फलक व स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण शहर चैतन्यमय व भक्तिरसात न्हावून निघाले होते.
राधे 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 श्री राधे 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 श्री राधे राधे.